मागच्या भागात आपण सांगितलं की मायरा सांगत होती, अविका हेच माझं खरं नाव होतं. माझ्या वडिलांनी माझ्या आईशी विश्वासघात केला होता. मी दोन वर्ष शूटिंग करत असताना माझ्या आईवडिलांचं नातं बिघडलं. तेव्हा माझ्या आईला दुसऱ्यांदा गरोदरपणातच अपत्य गमवावं लागलं. ती खूप खचून गेली आणि शेवटी घटस्फोट घेतला. ती निघून जाताना काहीही मागितलं नाही, फक्त माझ्या जबाबदारीसाठी मी तिच्यासोबत राहावं एवढंच. मला माझ्या वडिलांवर आणि त्यांच्या कुटुंबावर राग होता. त्यांनी माझ्या आईशी खूप वाईट वागणूक दिली होती, म्हणून मी माझं नाव बदलायचं ठरवलं. पण आईने सांगितलं की मी राज हे आडनाव ठेवावं, वडिलांसाठी नाही तर त्या चित्रपटासाठी. करणच्या चेहऱ्यावर जाणवण्याजोगं समजून घेणं होतं. म्हणूनच तू अभिनय क्षेत्रातून निवृत्त झाल्यावर कोणी तुला शोधू शकलं नाही. तो चित्रपट आणि त्यातली अभिनेत्री दोघीही एक गूढ आणि एक आख्यायिका बनून राहिल्या. करणला अखेर सगळं समजलं होतं. मनोरंजन सृष्टीत नवनवीन चेहरे येतच असतात. एक जण बाहेर गेला की दुसरा लगेच त्याची जागा घेतो. त्यामुळे ती दुनिया सोडणं तितकंसं कठीण नव्हतं. त्यावेळी मी फक्त पंधरा वर्षांची होते. त्यानंतर मी कॉलेजच्या प्रवेश परीक्षेची तयारी करण्यात व्यस्त होते. जेव्हा मी विद्यापीठात दाखल झाले तेव्हा अभ्यासात इतकी गुंतले की वेळच मिळाला नाही. एक वर्षाहून जास्त काळ कुठेच न दिसणं पुरेसं असतं लोकांना तुला विसरण्यासाठी, मायरा सिंग शांतपणे म्हणाली. करण तिचं बोलणं ऐकून थोडा आश्चर्यचकित झाला. अखेर आजकाल कितीतरी तरुण मुली मनोरंजन सृष्टीत प्रवेश घेण्यासाठी झगडत असतात. एका दिवसात प्रसिद्ध व्हायचं, लोकांच्या नजरेत यायचं हेच त्यांचं स्वप्न असतं. पण मायरा तिच्या त्या तेजस्वी भूतकाळाबद्दल बोलताना जराही पश्चाताप दाखवत नव्हती. करणने उत्सुकतेने विचारलं, तुला कधी त्या सृष्टीची आठवण येत नाही का? पुन्हा एकदा तिचा स्वर अगदी शांत होता. ती म्हणाली, त्या सृष्टीत असं काही नाही की मला त्याची आठवण यावी. मी फक्त एका पात्राची भूमिका केली होती, पण ते माझं आयुष्य नव्हतं. हे ऐकून करण तिच्या परिपक्वतेवर अचंबित झाला. इतक्या लहान वयात इतकं समजूतदार बोलणं दुर्लभ होतं. क्षणभर थांबून तो म्हणाला, मला आठवतं, चित्रपटाच्या कलाकारांचा आणि क्रूचा इंटरव्ह्यू घेतला गेला होता, पण तू मात्र कुठेच नव्हतीस. असतीस तर मी तुला नक्की ओळखलं असतं. मी चित्रपटाच्या प्रमोशनमध्येही भाग घेतला नव्हता. जेव्हा मी निर्णय घेतला की आता अभिनय थांबवायचा तेव्हा मी पूर्णपणे बाजूला झाले. माझ्या चाहत्यांना फार त्रास होऊ नये म्हणून. ते खूप प्रेम करत होते माझ्यावर, त्यामुळे त्यांच्यासाठी मी कृतज्ञतेने असं केलं, मायरा म्हणाली. तेवढ्यात करणच्या मनात सगळं स्पष्ट झालं. त्याच्या आईला अविका नावाच्या त्या मुलीचा इतका स्नेह का होता? करण, वैशाली कुलकर्णीजींचं निधन कसं झालं? मायराने विचारलं. हा विषय मनोरंजन सृष्टीत एक मोठं गूढ होतं. त्या काळात दोन गोष्टी गाजत होत्या. एक म्हणजे सर्वात लहान वयात पुरस्कार जिंकून निवृत्त झालेली अभिनेत्री अविका आणि दुसरी म्हणजे वैशाली कुलकर्णी, एक विलक्षण लेखिका आणि पटकथा लेखिका, यांचं रहस्यमय अपघाती निधन.
मायरा जेव्हा विद्यापीठात स्थिर झाली तेव्हा तिने वैशालीबद्दल अधिक माहिती शोधायचा प्रयत्न केला, पण वैशाली जणू हवेत विरून गेल्यासारख्या गायब झाल्या होत्या. तिला माहिती होतं की वैशाली एका श्रीमंत घरातून होत्या, कारण त्यांचा मुलगाच त्या चित्रपटाचा मुख्य गुंतवणूकदार होता. पण कितीही प्रयत्न करूनही तिला वैशालीजींचं काही माग कळाला नव्हता. आता तिला वाटलं जग खरंच किती लहान आहे. जिच्या आठवणींमध्ये फक्त राहत होती त्या वैशाली कुलकर्णीजींचा मुलगा समोर उभा होता. दुसरीकडे करण तिच्या प्रश्नावर खूप शांत झाला, जणू तो भूतकाळात हरवून गेला होता. काही क्षणांनी त्याने हात घट्ट मिटले आणि सांगायला सुरुवात केली. माझ्या आईचं निधन कार अपघातात झालं. माझी आई आणि मावशी जुळ्या बहिणी होत्या. खरं तर माझ्या वडिलांचे लग्न मावशीचं ठरलेलं होतं, पण ती लग्नासाठी तयार नव्हती. तिच्या मर्जीविरुद्धचं लग्न टाळण्यासाठी ती पळून गेली. मग आजोबा आणि आजीने दोन्ही बहिणींचं रूप खूपच साधर्म्याचं होतं म्हणून आईला वडिलांशी लग्न लावून दिलं. सुदैवाने वडिलांना आईवर खरंच प्रेम झालं आणि माझी आजी तिला तिच्या मुलीप्रमाणेच मानायला लागली. पण माझ्या जन्मानंतर वडिलांचं लक्ष वळालं. ते पार्टी करत, बाहेर फिरत, आईकडे दुर्लक्ष करू लागले. या सगळ्यामुळे आई नैराश्यात गेली. तेव्हाच तिने वैशाली कुलकर्णी हे पुस्तक लिहायला घेतलं. आईने त्या पुस्तकात आपलं सगळं मन, भावना ओतून दिल्या होत्या. त्या पुस्तकामुळे तिला आधार मिळाला होता आणि ती हळूहळू सावरू लागली होती. जोपर्यंत करणने खोल श्वास घेतला आणि स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर तो पुढे म्हणाला, हे सगळं तसंच चालू होतं जोपर्यंत आईला वडिलांच्या नव्या प्रेयसीबद्दल कळालं नाही. त्यानंतर वडिलांनी घटस्फोटावर ठाम भूमिका घेतली. आजीने याला विरोध केला म्हणून वडील त्रास देत राहिले. त्याच काळात आईला पुन्हा नैराश्याचा झटका आला. पण जेव्हा तिला समजलं की वडिलांची प्रेयसी म्हणजे तिची हुबेहूब जुळणारी जुळी बहीण आहे, तेव्हा ती पूर्णपणे तुटली आणि तिने समुद्रात उडी मारून आपलं जीवन संपवलं. मायरा सिंगने करणचा हात घट्ट पकडला, जसं तिच्या मनात त्याच्या दुःखाची खोल समज होती. भूतकाळाच्या आठवणीत हरवलेला करण दोन्ही हातांनी चेहरा झाकून रडू लागला आणि त्याचे अश्रू ओघळले. मायराने हळूच त्याला मिठी मारली. त्यांचे भूतकाळ वेदनादायक होते म्हणून ती त्याच्याशी पूर्णपणे समरस झाली. जेव्हा करण तिला सामान हलवायला मदतीला आला तेव्हा तिचा भूतकाळ उलगडला आणि त्याचवेळी त्याचा भूतकाळही तिच्यासमोर उघड झाला. हे नातं खरंच अनपेक्षित होतं. क्षणभरात लग्न करून जोडले गेलेले दोन लोक प्रत्यक्षात खूप आधीपासून कुठेतरी जोडले गेले होते. हे खरोखर छोटं जग होतं. मायराच्या घरून बाहेर पडल्यावर ती करणला तिच्या आईच्या भरतकामाच्या दुकानात घेऊन गेली. ते दुकान तिच्या घराजवळच आणि लुथरा ग्रुपच्या कार्यालयाजवळ होतं. ती इमारत दोन मजली होती. पहिल्या मजल्यावर किरकोळ दुकान होतं आणि दुसऱ्या मजल्यावर कामगारांचा विभाग आणि निवासस्थान. मायरा किंचित लाजत म्हणाली, व्यवसाय फारसा चांगला चालत नाहीये, त्यामुळे आपल्या कुशल भरतकाम करणाऱ्या बायका दुसऱ्या ठिकाणी निघून गेल्या आहेत. ज्या आहेत त्या काही आईच्या ओळखीच्या आहेत किंवा फारशा कुशल नाहीत, त्यामुळे त्यांनी राहणं पसंत केलं. पण मलाच व्यवसाय कसा चालवायचा हे माहीत नाही, त्यामुळे भीती वाटते की आईच्या मेहनतीचं मी काहीतरी नुकसान करून बसेन. हेच एक कारण होतं जे तिच्या मनात कायम सलत होतं.
करणने संपूर्ण दुकान आणि वरचा मजला बारकाईने पाहिला. नंतर त्याने मायराचा हात हातात घेतला आणि आत्मविश्वासाने म्हणाला, काही काळजी करू नकोस, मी आहे ना, सगळं सुरळीत होईल. जरी त्यांना दोनच दिवस झाले होते एकमेकांना भेटून, तरीही असं वाटत होतं की ते एकमेकांना खूप वर्षांपासून ओळखतात. जणू दोन वेगवेगळ्या वाटांवर चाललेले लोक अचानक एका वळणावर एकत्र आले होते. सिंघानिया हाऊस. सुगंधा आजीने अजून झोप घेतली नव्हती. ती दोघांची परत येण्याची वाट पाहत होती. मायराच्या हातात असलेली लहानशी बॅग पाहून आजीच्या चेहऱ्यावर खिन्न भाव उमटले आणि तिने विचारलं, तू सगळं सामान का नाही आणलं इथे? आता हेच तर तुझं घर आहे ना? मायरा, तू आम्हाला सोडून जाण्याचा विचार करतेस का? मायरा हसली आणि म्हणाली, आजी, जर तुम्ही औषधे वेळेवर घेतलीस आणि उपचार पूर्ण केले तर मी कुठेही जाणार नाही. पण मायराचं बोलणं जणू दुर्लक्षित करत सुगंधा आजी करणकडे बघून म्हणाली, मायरा, काळजी करू नकोस. जर करणने तुला दुखावण्याचा प्रयत्न केला तर मी त्याचं कातडं सोलून टाकीन. करणने खांदे उचलत मायराच्या खांद्यावर हात ठेवला आणि थोडासा हातात चेहरा करत म्हणाला, आता मला तुझ्यावरच पूर्ण अवलंबून राहावं लागणार आहे. इथं माझी काहीच किंमत नाही. मायरा हसली. करण आणि आजीच्या या खेळकर संवादाने तिचं मन प्रसन्न झालं. त्याचवेळी तिला काहीसं आठवलं. तिने पटकन तिजोरीतून काढलेली रेशमी रुमाल बाहेर काढून आजीसमोर ठेवला. ते पाहून सुगंधा आजीने आश्चर्याने विचारलं, मायरा, हे तुला कुठून मिळालं? भरतकाम पाहून मला वाटतं की हे अनिताने केलंय. हे ऐकताच करण आणि मायरा दोघंही थक्क झाले. करणने आश्चर्याने विचारलं, आजी, तुला अनिता माहिती आहे? सुगंधा आजी रुमालाच्या काठावरून हात फिरवत म्हणाल्या, अगं हो, जर ती एवढ्या लवकर गेलेली नसती तर तिचं काम सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी सर्व काही केलं असतं. हा आपल्या संस्कृतीचाच भाग आहे. मायरा, तू हे कुठून विकत घेतलंस? मी सांगू शकते की हे खरं खुरं आहे आणि हे अनिताचं काम आहे. बघ इथला टाका, हा तिचा खास प्रकार आहे. कोणीही हे नक्कल करू शकत नाही, कितीही प्रयत्न केले तरी. करण आणि मायरा दोघंही अजून आश्चर्यचकित होऊन सुगंधा आजीकडे पाहत होते. सुगंधा आजीने वर पाहिलं आणि त्यांना असं पाहताना पाहिलं. त्या म्हणाला, काय झालं रे? मायराच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले आणि ती हळूच म्हणाली, आजी, अनिता माझी आई आहे. सुगंधा आजी दचकून उभ्या राहिल्या. काय म्हणालीस? मायराने हलकसं असत पुन्हा सांगितलं, हो आजी, मी अनिताचीच मुलगी आहे. तुमच्या हातातला हा रुमाल माझ्या आईचंच काम आहे. मायरा, खरंच तू अनिताची मुलगी आहेस? सुगंधा आजी विस्मित आणि आनंदी झाल्या. त्यांनी मायराकडे डोळे भरून पाहिलं, जणू त्या तिला प्रथमच पाहत होत्या. मायरा आणि करण एकमेकांकडे गोंधळून पाहू लागले. काहीही न सांगता सुगंधा आजीने मायराचा हात पकडला आणि तिला स्टडी रूमकडे नेत म्हणाल्या, चल तुला एक गोष्ट दाखवते. सुगंधा आजींच्या स्टडी रूममध्ये डेस्कच्या मागे भिंतीवर आठ घोड्यांचं एक सुंदर फ्रेम केलेलं चित्र होतं. पण ते चित्र नव्हतं, ती एक भरतकामाची कलाकृती होती. मायराच्या डोळ्यात पाणी तरळलं. ती म्हणाली, ही माझ्या आईचे काम आहे. आईने हे काढायला दहा महिन्यांपेक्षा जास्त वेळ घेतला. मग तिने हे एका चॅरिटीसाठी लिलावात दिलं होतं. त्याचे पैसे जन्मजात हृदयविकार असलेल्या काही मुलांना देण्यात आले होते. आजी, हे तुम्ही विकत घेतलं होतं का? सुगंधा आजीने मान हलवली. तुझी आई खूप दयाळू होती. या कलाकृतीची किंमत त्या लिलावापेक्षा खूपच जास्त आहे. मला थोडं वाईट वाटलं म्हणून मी तुझ्या आईला भेटायला गेले. तेव्हा तिने मला धन्यवाद दिले आणि एक दोन्ही बाजूंनी भरतकाम असलेला पंखा भेट दिला. माझ्या आईने सांगितलं होतं की तुम्ही नंतर त्या मुलांना अजून एक लाखाची देणगी दिली. मायराने आजीचा हात पकडला. सुगंधा आजीने हसत मांडव लावली. तुझ्या आईने खरंच माझ्या मनाला भिडलं होतं. दुर्दैव म्हणजे मग मी घरच्या काही गोष्टी आणि माझ्या तब्येतीमुळे तिच्याशी संपर्कात राहू शकले नाही. आणि आता तूच माझी सून झालीस. किती सुंदर योगायोग. हे खूप छान झालं. मायराने तिच्या आईच्या भरतकामाकडे पाहिलं. तिच्या मनात भावना उसळून आल्या. आई, तू जिथे कुठे असशील मला जाणवतंय, तू नेहमीच माझ्यासोबत आहेस. मायराला जाणवलं की आजचा भावनिक प्रवास कालपेक्षाही खूप तीव्र होता. कालच तिने करणशी लग्न केलं होतं, एका अनोळखी माणसाशी, फक्त एकमेकांना मदत करण्यासाठी. आज मात्र त्यांना इतक्या अनपेक्षित गोष्टी समजल्या. नियतीचं गूढ खरंच अफलातून असतं. आयुष्य नेहमीच आश्चर्य आणि अनिश्चिततेने भरलेलं असतं. पण हाच अनिश्चिततेचा खेळच आयुष्याला अर्थ देतो. पुढच्या दिवशी सकाळी मायरा हॉस्पिटलमध्ये प्रवेश करताच तिला जाणवलं की अनेक लोक तिच्याकडे पाहत होते. ती तिच्या विभागाकडे जात असताना सगळ्यांच्या नजर तिच्यावरच खिळल्या होत्या. काही ओळखीचे, काही अनोळखी सहकारी तिच्याकडे चोरून पाहत होते आणि कुजबुजत होते. मायराला काही कळेना की आज सगळ्यांचं लक्ष तिच्यावर का आहे. तिच्या ऑफिसमध्ये पाऊल टाकताच मोली उभी राहिली आणि उत्साहात तिच्या दिशेने धावून आली. मायरा, काय चाललंय सांग मला. कालचा तो माणूस कोण होता? मायराने मोलीच्या त्या सुमो अटॅकपासून वाचत शांतपणे तिच्या खुर्चीत बसली. मोली लगेच तिच्यासमोर येऊन बसली. आज हॉस्पिटलमध्ये एकच चर्चा आहे. तू कोणत्या तरी मोठ्या माणसाला डेट करतेस. तुला माहिती आहे का तो कोण आहे? मायराने काहीच उत्तर दिलं नाही, कारण तिला माहीत होतं मोली एकदा बोलायला लागली की थांबत नाही. तो आहे सिंघानिया ग्रुपचा सीईओ. तुला माहिती आहे का, सिंघानिया ग्रुप म्हणजे एक बहुराष्ट्रीय कंपनी आहे. त्यांच्या व्यवसायाची शाखा जवळजवळ प्रत्येक क्षेत्रात आहे. आपलं हॉस्पिटलसुद्धा त्यांचंच आहे. आणि तो मोठा माणूस म्हणजे सिंघानिया ग्रुपच्या चेअरवुमनचा लाडका नातू.
मायरा, तो म्हणजे करण सिंघानिया. त्यानेच मला त्याचं नाव काल सांगितलं. मोली तर अतिउत्साहात होती, पण मायरा मात्र शांतपणे तिचा संगणक सुरू करून आवश्यक कागदपत्र शोधू लागली, मोलीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत. तिच्या चेहऱ्यावर शांतपणा होता, पण तिच्या मनात मात्र एक वादळ उठलेलं होतं. तिला माहीत होतं की करणचं कुटुंब श्रीमंत आहे, पण ते इतकं प्रचंड यशस्वी आणि प्रभावी आहे हे तिला कल्पनाही नव्हती. आता विचार करताना तिला जाणवलं, क्लाउडी पीकला सिंघानिया व्हिलासारख्या ठिकाणी सामान्य लोक राहूच शकत नाहीत. पण करण आणि सुगंधाजी यांच्या वागणुकीत कधीच गर्व वाटला नव्हता. सुगंधाजी तर खूप गोड होत्या. नेहमी मायरा, करण आणि लता यांच्याशी लाड करत. त्यांना फक्त चांगलं जेवण मिळालं की त्या आनंदात न्हाल्या व्हायच्या. आश्चर्य म्हणजे त्या इतक्या मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीच्या चेअरवुमन आहेत हे कोणी सांगूही शकणार नाही. मायराच्या ओठांवर नकळत हास्य आलं. सुगंधा आजींचा विचार करताच तिचं मन हलकं झालं. अगं मायरा, इतकी स्वप्नात हरवलीस का? मी काय म्हणाले ते ऐकलंस तरी का? मोलीने मायराच्या खांद्याला हलवून विचारलं. नाही, मायराने सरळ उत्तर दिलं. मोलीने दात घट्ट आवडून म्हटलं, मायरा, तू माझं असं हृदय मोडलंस खरंच? मग हात पुढे कर, तुझी नाडी तपासते. हृदयभंग झालेल्या माणसाची नाडी कशी असते हे बघायचं आहे मला. मायराने शांतपणे उत्तर दिलं. मोलीने नाखुश चेहऱ्याने विचारलं, तू माझी खरी मैत्रीण म्हणवतेस? अशी वागतेस का कोणी आपल्या जवळच्या मैत्रिणीशी? काय झालं? कुठेतरी एखादं मॅन्युअल आहे का मैत्रिणीसोबत कसं वागायचं ते सांगणारं? मायराने भुवया उंचावल्या आणि टायपिंग चालू ठेवलं. मायरा, मी खरंच गंभीर आहे. हॉस्पिटलमध्ये अफवा पसरतायत. लोक म्हणतायत की तू खूप स्वार्थी आहेस आणि एकाच वेळी दोन श्रीमंत मुलांशी अफेअर चालवत होतीस. मोली चिडून म्हणाली, कारण मायरा अजूनही शांत होती. हे ऐकून मायराचे बोटं थोडा वेळ थांबले. दोन श्रीमंत मुलं? दुसरा कोण? शौर्य? मोलीने तिच्या बोटाने मायराला टोचायचा प्रयत्न केला. मायराने हलकं मागे होत मोलीच्या बोटापासून वाचली. म्हणजे लोकांना वाटत होतं की शौर्यही श्रीमंत आहे? ती थोडी गोंधळली आणि विचारलं, त्यांना माहीत नाही का की शौर्याचं मीराशी अफेअर चालू आहे? मोलीने डोळे फिरवत चिडून उत्तर दिलं, तुला अजूनही समजत नाही का? सगळ्यांना वाटतंय की तू एक अशी मुलगी आहेस जी श्रीमंत मुलांना फसवते. मायरा हसली. तुला काय वाटतं मग? मलाच काय, मला तर तसं अजिबात वाटत नाही, पण मी इतरांना कसं समजवावं? मोली वैतागून म्हणाली. का समजवावं तू कुणाला? मायराने शांतपणे विचारलं. कारण. मोलीकडे आता काही उत्तर नव्हतं. ती फक्त मायराकडे बघत राहिली. मायराने मिश्किल हसत विचारलं, का समजवायचंय तुला लोकांना? मोलीने तर दीर्घ श्वास घेत मायराकडे बघितलं. मायरा, मी जर मुलगा असते ना तर मीही तुझ्यावर प्रेम केलं असतं. तिने हात हवेत उंचावत निराशेने म्हटलं. तू बरोबर आहेस, का उगाच त्या नादाला लागू? पण मायरा, तुला राग येत नाही का? त्यांना तुझ्याबद्दल काहीच माहिती नाही आणि तरीही ते तुला वाईट नावं ठेवतायत. तुला खरंच काही वाटत नाही? मायराने संगणकाच्या दिशेने बोट दाखवत उत्तर दिलं.
माझ्या प्रोफेसरला राग आला का हे मला महत्त्वाचं आहे. बाकीच्यांना काय वाटतं त्याचं काही नाही. मी ना कोणाची प्रेयसी आहे ना कोणाची मोलकरीण. पण मी प्रत्येकाला स्वतःबद्दल समजावू शकत नाही आणि तरीही लोक त्यांच्या सोयीनेच विश्वास ठेवतात. सत्यात त्यांना रस नसतो, कारण सत्य हे डोपामिन रिलीज करत नाही, त्यांना मजा देत नाही. मग अशा लोकांसाठी माझा वेळ का वाया घालवू? हे ऐकल्यावर मोली गंभीर झाली. तिने मायराच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं, तू एखादी संन्यासी आहेस का, जी दोन हजार वर्षांपूर्वीपासून आली आहेस? तू इतकी शांत आणि समजूतदार कशी काय? वय फक्त वीस बावीस आणि विचार इतके खोल. मी तुझी फॅन आहे मायरा. मायरा हसली. कोणत्याही माणसाने जर आयुष्यात मृत्यूचे अनुभव घेतले असतील, प्रिय व्यक्ती गमावल्या असतील, श्रीमंती आणि गरिबी पाहिली असेल, प्रेम आणि तिरस्कार अनुभवला असेल, तर त्याचं शांत राहणं स्वाभाविक असतं. खरं तर तिला मोलीसारखंच व्हायचं होतं. अन्याय सहन झाला की राग व्यक्त करणारी, पण ती जोशात जगणारी उधळट स्वभावाची मायरा आता उरलीच नव्हती. पण पण जेव्हा ती करणबद्दल विचार करत होती तेव्हा तिच्या हृदयात एक गोड ऊब पसरायची. तिने करणचा एक प्रस्ताव मान्य केला होता. ते एकमेकांवर प्रेम करण्याचा प्रयत्न करतील आणि आपली मनं एकमेकांना अर्पण करतील. हे एकमेव वेडसर, थोडं भावनेच्या भरात घेतलेला निर्णय होता, जे मायराने कित्येक वर्षांनंतर केलं होतं. शुद्धीवर येत ती म्हणाली, मोली, मी तुझी आयडल आहे ना, म्हणून तुला आठवण करून देते. प्रोफेसरने आपले होमवर्क तपासून पाठवले आहेत. तुला जर वर्गात ओरडून घेणं नको असेल तर आता लगेच बघ. मायराच्या या शब्दांनी मोली जमिनीवर उतरली आणि आपल्या डेस्ककडे वळाली. पण तिला काल मायराला दिलेलं वचन आठवत होतं. करणनेच तर सांगितलं होतं की तो मायरावर अन्याय होऊ देणार नाही. ती मनातच म्हणाली, चला मग आता दाखव, तुझ्या प्रेयसीला या त्रासातून बाहेर काढून दाखव, पाहू काय करू शकतोस. आज मायराला प्रोफेसरसोबत डोळेशिंग करायचं नव्हतं. तिचं काम होतं प्रोफेसरने दिलेला होमवर्क पूर्ण करणं आणि रुग्णांच्या निदानासंबंधी कागदपत्र नीट लावणं. आज कुठलीही अडचण नव्हती, त्यामुळे काम सुरळीत चाललं. दुपारी शेवटी तिने थोडा श्वास घेतला. कमरेवर हात लावत विचारलं, मोली झालं का तुझं? मायरा गप्प बस, डिस्टर्ब करू नकोस, मोलीने वैतागून उत्तर दिलं. मायरा हसली. ती पॅन्ट्रीत गेली. दोघींसाठी कॉफी बनवून थोडी एनर्जी मिळवायचं ठरवलं. पॅन्ट्रीतून बाहेर येत असताना तिला मीरा दिसली. भोवती तरुण नर्सेसचा घोळका होता आणि ती अगदी उठावदारपणे चालत होती. मायराचा चेहरा थोडा गंभीर झाला. मीराने पाठवलेले मेसेजेस, विचाटवरचा त्रास. मायराने अजूनही उत्तर दिलं नव्हतं आणि शौर्य कडून सुद्धा अजून तिला समाधानकारक उत्तर मिळालं नव्हतं. पण गेल्या काही वर्षात मायराने स्वतःला खूप बदलून टाकलं होतं. ती आता स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे जाणून होती. तिच्या मनाभोवती एक मजबूत कवच होतं, जे कुणालाच भेदता येत नव्हतं. तिच्या मते तिच्या दुःखाला फक्त एकच माणूस पात्र होती, तिची आई.
शौर्य? तो सुद्धा नाही. जरी तिच्या आईला वाटत होतं की त्याच्याकडे आपली मुलगी सुरक्षित राहील, पण तिच्या आईला हे माहीत नव्हतं की एक दिवस शौर्यच वादळ बनून तिच्या मुलीवर कोसळेल. मीराबद्दल तिला थोडा राग होता, पण तोही फारसा खोल नव्हता. ती तिच्यासाठी रात्रभर झोप गमावेल इतकी मीराला महत्त्व देत नव्हती. तिला तिचं दुःख मीरावर वाया घालवायचं नव्हतं. तिला सूडसुद्धा घ्यायचा नव्हता. जसं म्हणतात, जर तुम्हाला एखाद्या वेड्या कुत्र्याने चावलं तर तुम्ही त्या कुत्र्यावर सूड घेत बसत नाहीत. मौलीला हे समजत नव्हतं, म्हणूनच तिला मायराचं असं शांत असणं समजत नव्हतं. मायराच्या मनात विचार आला, कदाचित करण बरोबरच होता. एखाद्या नात्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकमेकांना आपली मनं देणं. शौर्यने तिला आपलं मन दिलंच नव्हतं आणि मायराने सुद्धा त्याला नाही दिलं. म्हणूनच त्यांचं एकमेकांवर काही देणं घेणं नव्हतं. पण सगळेच मायरासारखा विचार करत नाहीत. मीरा जी तिच्याकडे येत होती ती नक्कीच असा विचार करत नव्हती. दोन कप कॉफी हातात घेतलेली मायरा सिंग समोर उभी असलेल्या मीराकडे पाहत होती. तिचे डोळे सुजलेले आणि लालसर झाले होते आणि मनात विचार करत होती, ही आता काय नवीन नाटक करणार आहे. मीराच्या शेजारी उभी असलेली एक तरुण नर्स संकुचित नजरेने पाहत म्हणाली, कॉफी पितेस का? म्हणजे मूड चांगला वाटतोय. मीराची मात्र खूप दया येते मला. ती तर संपूर्ण रात्र झोपलीच नाही. मायराने आधी हातातल्या कॉफीकडे पाहिलं आणि मग मीराकडे. तिला त्या नर्सच्या बोलण्याचा हेतू काही समजत नव्हता. दुसरी नर्स म्हणाली, पाहते का हिला? शांत राहते, गोळगोळ बोलते आणि मग सगळे पुरुष डॉक्टर आणि शिक्षक यांना वाटतं की ही खूप क्यूट आहे. मुलं मूर्ख असतात, पण आम्ही मुली फसणार नाही. अगदीच चालाक आहे ही, एक नंबरची नाटकी. तिसरी नर्स संतापून म्हणाली, मायरा, खरंच वाटलंच नव्हतं की तू एवढी नीच मुलगी आहेस. तू गुपचूप दुसऱ्या श्रीमंत मुलासोबत संबंध ठेवलेस आणि मग शौर्य लुथराला सोडलंस आणि वरून त्याला आणि मीराला एकत्र सुखी होऊही दिलं नाहीस. चौथी म्हणाली, सांग बरं, काल तू मुद्दाम प्रेसिडेंट आणि इतरांना मीराच्या वाढदिवशी बोलावलं होतंस का, तिचा दिवस बिघडवायला? पाचवी म्हणाली, त्या गुलाबाच्या फुलांची निवड शौर्यने मीरासाठी खूप प्रेमाने केली होती, पण तुझ्यामुळे ती फुलं फेकून द्यावी लागली. तुला नाही वाटत की तू फारच निर्दयी वागलीस? सहावी नर्स चिडून म्हणाली, हो अगदी खरं मायरा, तुला अजिबात ओळखलं नाही आम्ही. तू इतकी कपटी, असूयखोर आणि लोभी आहेस हे कळलंच नाही. तू खूपच घाणेरड्या स्वभावाची मुलगी आहेस. अशी खोडसाळ आणि भलतीच वागणूक देणारी मुलगी म्हणजे प्रोफेसरसाठी लाजेची गोष्ट आहे. हो बरोबर, आपण प्रोफेसरकडे तक्रार केली पाहिजे. ती त्यांची प्रतिमा मलिन करत आहे. आपण अशा विद्यार्थिनींना का सहन करतो? त्या सहा नर्स एकामागून एक टोचून बोलत राहिल्या, शब्दात काटे असलेले. हो, फक्त सहा जणीच बोलल्या. मीरा मात्र एक शब्दही न बोलता फक्त शांतपणे अश्रू ढाळत होती.
मायरा गोंधळली होती, ही मीरा रडते तरी का? तिने डाव्या हातात घेतलेला मोलीसाठीचा डार्क कॉफी आणि उजव्या हातातल्या आपल्यासाठीची कॉफी पाहिली आणि विचार करत होती, या बायका गप्प बसतील का जर मी यांच्यावर यापैकी एक कॉफी फेकली तर? मायरा सिंग अजूनही विचार करत होती की कॉफी कोणावर फेकायची. इतक्यात कुणीतरी तिच्या उजव्या हातातला कप हिसकावून घेतला. ती वर पाहते तर तो कप मोलीच्या हातात होता. त्याच क्षणी समोर उभ्या असलेल्या बायकांच्या तोंडून एकच किंकाळ्यांचा आवाज घुमला. मायराने मनातल्या मनात एक दीर्घ उसासा टाकला. मौली परत म्हणणार, तू नेहमी उशीर करतेस. आणि तसंच झालं. मौलीने मोठ्या गोल डोळ्यांनी मायराकडे रागाने पाहत फटकारलं, मायरा तू मूर्ख आहेस का? हे लोक तुला असं ओरडून बोलतायत आणि तू शांत उभी आहेस. यांच्यासारख्या मूर्खांशी सभ्यपणाने वागायची काही गरज आहे का? मायरा मनात म्हणाली, मी सभ्य वागणार नव्हतेच, पण तूच आधी पावलं उचललीस. अगं तू आमच्यावर कॉफी कशी काय उडवलीस? माझा युनिफॉर्म खराब झाला, माझा मेकअप वाया गेला. अगं ही मोल्ली नाही का? काय झालं? तुझा बाप प्रिन्सिपल आहे म्हणून वाटेल ते करशील? तुला वाटतं तू कुणालाही काही करू शकतेस का? मोली, तू आता सीमाच ओलांडलीस. आम्ही तुझ्याविरुद्ध तक्रार करणार आहोत. बघ तुला शिक्षा होते की नाही. इतक्यात त्या महिलांनी परत किंचाळायला सुरुवात केली. आता उरलेला दुसरा कॉफीचा कप त्यांच्यावर फेकला गेला. यावेळी एकही बचावला नाही. मायरा निर्विकार आवाजात म्हणाली, काय झालं? भांडण करायला तुम्हीच आलात ना? तुम्ही काही केलं तर ते न्याय असतो, पण आम्ही काही केलं तर तो गुन्हा होतो. सगळ्या स्त्रिया शांत झाल्या. मायरा नेहमी सौम्य आणि सभ्य बोलणारी होती, पण ती प्रत्येकाशी एक ठराविक अंतर राखून वागत असे. फक्त मोली अपवाद होती. मीरासोबत जरी कधी काळी मैत्री होती तरी ती मैत्री ही मीरानेच सुरू केली होती. मायरा फारशी बोलत नसे, पण तिची उपस्थिती लक्ष वेधून घेणारी असे. जेव्हा ती बोलत असे सगळ्यांचं लक्ष तिलाच लागायचं. आजचा क्षण त्याचं उत्तम उदाहरण होता. मायराने डोळ्यांनी गर्दीकडे एक नजर टाकली आणि सर्वजण स्तब्ध झाले. थोडा वेळ गेला. मायरा म्हणाली, मीरा. हे ऐकून मीरा हादरली आणि अजून मोठ्याने रडू लागली. मायरा, मला माफ कर. मला माहीत आहे तुला त्रास झाला की शौर्यने शेवटी मलाच निवडलं. मला माहीत आहे तू आम्हाला काही दोष दिलास तरी आम्ही पात्र आहोत. मी मला असं कधीच वाटलं नव्हतं की तो माझ्यावर प्रेम करेल. सगळी माझीच चूक आहे. जेव्हा तुझं आणि शौर्याचं नातं बिघडलं होतं तेव्हा मला हस्तक्षेप करायला नको होतं. माझं त्याला मदत करणं चूकच होती. मला कधीच असं वाटलं नव्हतं की तो माझ्यावरच प्रेम करेल. मोलीचा चेहरा रागाने लाल झाला. तिने मीराकडे बोट दाखवत फटकारत म्हणाली, तू तुला लाजच वाटत नाही का? हे ऐकताच मीराच्या शेजारी उभी असलेली एक तरुण मुलगी पुढे आली. मीरासमोर उभी राहत म्हणाली, तू कुणाला लाज नसलेली म्हणतेस? लाज वाटायला हवी ती मायरा सिंगला. मायरा, शौर्यला आवडणारी व्यक्ती तू नाहीस. त्याला मीरा आवडते. तू आणि शौर्यच्या आईमध्ये असलेल्या कराराचा फायदा घेऊन त्याला आपल्या जवळ ठेवलेस आणि वरून त्याच्याशी फसवणूकही केलीस. आता जेव्हा तू बघितलंस की शौर्य मीराशी किती चांगलं वागत आहे, तेव्हा तू मुद्दाम इथे गोंधळ घालायला आलीस. तुला नक्की हवंय तरी काय? दोन मुलांशी एकाच वेळी नातं ठेवायचं आहे का? आधी स्वतःकडे आरशात बघ. मायरा मात्र शांत चेहऱ्याने मीरा आणि तिच्या मैत्रिणींकडे पाहत होती. ती स्थिर आवाजात म्हणाली, मीरा, शौर्याशी तुझं नातं माझ्याशी काही संबंधित नाही. कृपया इथल्या सगळ्यांना हे स्पष्ट सांग. त्यांच्या मागे लपू नकोस. मला शौर्यमध्ये काहीही स्वारस्य नाही आणि तुमचं नातं बिघडवण्यात तर अजिबातच नाही. तेवढ्यात कविताने खिशातून तिचा फोन काढून मीरासमोर हलवला. मीरा, स्वतःच्या वागणुकीची काळजी घे. जर तू सगळ्यांना स्पष्ट सांगितलं नाहीस तर मी तू पाठवलेले फोटो आणि व्हिडिओ प्रसिद्ध करेन. तुला माहीत आहे की मी माझ्या शब्दावर ठाम असते. मायराच्या या शब्दांनी मीरा थरथरली. मायरा, तू बिच आहेस. मायराने एक भुवई उंचावली आणि तिच्यासमोर उभ्या असलेल्या महिलांकडे पाहत विचारलं, काय झालं? घाबरतेस का? मग आधी विचार का नाही केला जेव्हा इथे गोंधळ घालायला आलीस? इतरांना भडकवून माझ्या विरोधात उभं करणं हा तुझा हेतू काय होता? मला अपमानित करणं की स्वतःला? की तू खरंच यांच्याकडे मूर्खासारखं पाहतेस? मायराच्या आत्मविश्वासाने भरलेल्या बोलण्यामुळे मीरा दोन पावलं मागे सरकली. मीरा, तिच्यापासून घाबरू नकोस. ही स्त्री फारच कपटी आहे. काल जे घडलं त्यामागे हीच आहे यात शंका नाही. साधारणपणे कुणाला फुलं मिळाली तरी काही फरक पडत नाही, पण अचानक आम्हाला तुझी फुलं फेकून द्यावी लागली, मीराची मैत्रीण संतापून म्हणाली. दरम्यान मोली मायराच्या या ठामपणावर खुश होती. तिचा राग आता निवडला होता. मोलीने हात क्रॉस करत हे नाट्य पाहायला सुरुवात केली आणि आपल्या आयडियलकडे कौतुकाने पाहून म्हणाली, अगं तुम्ही खरंच मीराला मदतीला आला आहात की फसवायला? बघ ना, मीरा स्वतःच मागे सरकलीये. तिला भीती वाटते की मायरा खरंच पुरावे दाखवेल आणि तिचं खोटं उघड होईल. पण तरीही तुम्ही तिची बाजू घेताय. खरंच तुम्ही सगळे डोक्याने गाढव आहात. कोणाला गाढव बोललीस? मीराची मैत्रीण तिरकस बोलली. जिने मला उत्तर दिलं तिला. मोलीने गर्वाने उत्तर दिलं. मीराने आपल्या मैत्रिणीच्या शर्टाची बाही पकडली आणि हळू आवाजात म्हणाली, चल सोड ना. तर यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.